नमस्कार बालमित्र हो, आज आपण 15 ऑगस्टवरती सुंदर असं भाषण पाहणार आहोत. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. 15 ऑगस्टला आमचा भारत स्वतंत्र झाला. आमचा भारत स्वतंत्र झाला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट. आज आपण आपल्या देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. मित्र हो, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळाले नाही. त्यासाठी अनेक शूरवीरांनी आपले प्राण पणाला लावले. लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधीजी, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार पटेल इत्यादी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी भारत मातेला स्वातंत्र्य करण्यासाठी अथक परिश्रम केले. अखेर अनेक शूरवीरांच्या पराक्रमातून तसेच बलिदानातून भारत देश स्वतंत्र झाला. या दिवसाची आठवण म्हणून तसेच आपल्या मनात देशप्रेमाची भावना जागृत व्हावी म्हणून स्वातंत्र्य दिन देशभर उत्साहात साजरा केला जातो. आज आपला देश स्वतंत्र तर आहे, पण देशात अनेक समस्या मोठ्या प्रमाणात आहेत. त्या सोडवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. चला सारे एक होऊया. आपल्या देशाची महान संस्कृती, परंपरा यांची जपवणूक करूया आणि जगासमोर सदैव आदर्श निर्माण करूया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.